हॅलो.
हॅलो, नमस्कार ताई.
हो, नमस्कार ताई, बोला.
ताई, सध्या राज्याचे जे हिवाळी अधिवेशन चालू आहे त्यामध्ये शेतकरी बांधवांना 29 हजार कोटी रुपये मंजूर झालेले आहेत.
हं. हो.
मग ते कोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार आहेत आणि केव्हा मिळणार आहेत? त्यासाठी शेतकऱ्यांना कोणकोणती कामे करावी लागतील ह्याबद्दलची अपडेट हवी होती.
हो, नक्कीच ताई. आता आपण जर पाहिलं तर नागपूर येथे जे हिवाळी अधिवेशन चालू होतं, म्हणजे हिवाळी अधिवेशन संपलेलं आहे, परंतु त्यामध्ये राज्याचे जे अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार, तर यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी जवळपास 75,000 कोटी रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहेत.
हं, हं.
आता हे कोणत्या शेतकऱ्यांसाठी आहे, तर अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, काही शेतकऱ्यांचं पूर परिस्थितीमुळे नुकसान झालं, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं 2025 मध्ये मोठ्या प्रमाणावरती पूर परिस्थिती असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल, यामुळे जे काही नुकसान झालेलं आहे त्यासाठी शेतकऱ्यांना ही मदत मंजूर करण्यात आली.
हं, हं.
आता यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना 29,000 कोटी रुपये हे मंजूर झालेले आहेत आणि त्याची माहिती आपले केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान जे आहेत त्यांच्या माध्यमातून सांगण्यात पण आली.
हं, हं.
मग आता हे जे 29,000 कोटी मंजूर झालेले आहे तर ते कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात कधी येणार, आणि जसं की तुम्ही प्रश्न विचारला की त्यासाठी शेतकऱ्यांना कोणकोणती महत्त्वपूर्ण अशी कामे करावी लागणार, तर ही संपूर्ण माहिती आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचूया.
हं.
तर ताई, सर्वात अगोदर आता हे पैसे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार?
हो, हो.
तर जसं की राज्यातील शेतकऱ्यांना दिवाळीनंतर जे काही 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर झालं, मग त्यावेळी जे जे शेतकरी बांधव पात्र ठरले, म्हणजे त्यावेळेस ज्या याद्या जाहीर झालेल्या आहेत तर त्याच याद्यांनुसार आता हे 29,000 कोटी जे मंजूर झालेले आहेत तर त्याचंही वाटप केलं जाणार.
हं, हं. हं, हं.
म्हणजे शेतकऱ्यांनी हेच लक्षात घ्यायचं आहे की आता हे जे 29,000 कोटी मंजूर झालेले आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यात येण्यासाठी शेतकऱ्यांना काहीच काम करण्याची गरज नाहीये. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, रब्बीचं अनुदान असेल, हे ज्या ज्या शेतकऱ्यांना मिळालेलं आहे तर त्या संपूर्ण शेतकऱ्यांना हे 29,000 कोटी रुपयातून फुल ना फुलाची पाकळी मिळणार आहे. आता तुमचा महत्त्वाचा प्रश्न की कोणकोणत्या जिल्ह्यांना याचा लाभ भेटणार, तर आपण फक्त जिल्हे न बघता तर कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना हा लाभ भेटणार ती सुद्धा माहिती जाणून घेऊया.
हं, हं.
म्हणजे शेतकरी बांधवांच्याही लक्षात येईल की आपल्या जिल्ह्यासाठी किती शेतकरी बांधव पात्र ठरलेले आहेत. तर आता यामध्ये सर्वात अगोदर जर आपण पाहिलं तर वर्धा जिल्ह्यामध्ये 1,62,625 शेतकरी बांधव मंजूर झालेले आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये 2,58,501 शेतकरी बांधव आहेत. त्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये 3,47,884 शेतकरी बांधव आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2,27,470 शेतकरी बांधव आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्येही 4,10,344 शेतकरी बांधवांचा समावेश आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये 3,42,697 शेतकऱ्यांचा समावेश आहे. नाशिकमध्ये 4,16,882 शेतकरी बांधवांचा समावेश आहे.
त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये 4,93,537, परभणी जिल्ह्यामध्ये 6,78,827 शेतकरी बांधव, तर लातूर जिल्ह्यामध्ये 7,96,947 शेतकरी बांधव आणि धाराशिवमध्ये 6,40,552 शेतकऱ्यांचा समावेश आहे. त्यानंतर ताई बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये 9,21,447 शेतकरी बांधव आहेत.
हं,
अहिल्यानगरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि अहिल्यानगर भागातील 8,27,282 शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत.
हं,
सोलापूरमध्ये 7,37,702 शेतकरी बांधव आहेत. त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्येही 8,57,580 शेतकरी बांधवांचा समावेश आहे. बुलढाणा जिल्ह्यात 6,80,393 शेतकरी बांधवांचा समावेश आहे. आता ते आपण जे जिल्हे पाहत आहोत त्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यांची अपडेट आहे, कारण संपूर्ण तुम्हालाही माहित आहे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 2025 मध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि हे संपूर्ण 34 जिल्हे अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, रब्बीचं अनुदान असेल आणि आता हे डबल केंद्राकडून जी मदत जाहीर झालेली आहे त्यासाठी संपूर्ण 34 जिल्हे हे पात्र आहेत.
हं, हं. हो.
त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये 1,04,158 शेतकऱ्यांचा समावेश आहे.
हं,
नागपूरमध्ये 1,11,879 शेतकऱ्यांचा समावेश आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 1,08,316 शेतकरी बांधव आहेत. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये 89,495 शेतकरी बांधवांचा समावेश आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 14,005 शेतकरी बांधव आहेत, तर भंडारा जिल्ह्यामध्ये 27,236 शेतकरी बांधवांचा समावेश आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 21,614 शेतकरी बांधव पात्र आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये 1,64,429 शेतकरी बांधव आहेत, तर पालघर जिल्ह्यामध्ये 49,517 शेतकरी बांधवांचा समावेश आहे.
हं,
त्यानंतर सातारा जिल्ह्यामध्ये 14,645 शेतकऱ्यांचा समावेश आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये 35,676, तर रायगड जिल्ह्यामध्ये 16,028 शेतकरी बांधव आहेत. तसेच गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा 6,754 शेतकरी बांधवांचा समावेश आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 5,860 शेतकऱ्यांचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 5 लाख शेतकरी बांधव, तसेच जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि जालना जिल्ह्यातील 4,50,000 शेतकरी बांधवांना हे अनुदान आता पुन्हा मिळणार आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 1,811 शेतकरी बांधवांचा समावेश आहे, तर सिंधुदुर्गमध्ये 517 शेतकऱ्यांचा समावेश आहे. तर आपण जर संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा विचार केला ना तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 93,94,838 शेतकरी बांधवांना या 29,000 कोटी रुपये जे केंद्र शासनाच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना मंजूर झालेले आहेत ना त्याचा लाभ हा भेटणार आहे.
हं, हं,
आता हा जो लाभ आहे तर हा लाभ हिवाळी अधिवेशनामध्ये यासाठी 20,000 कोटींच्या पुरवण्या मागण्या या सरकारने सादर केलेल्या आहेत आणि त्यामध्ये 14,000 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित देखील करण्यात आलेले आहे. परंतु त्यामध्ये आपण जर पाहिलं तर अद्यापही 6,500 कोटी रुपये वाटप बाकी आहे. मग आता हे वाटप केव्हा होणार? तर हे लवकरच, म्हणजे आता सध्या निवडणुकीचा कालावधी आहे, आचारसंहिता सुद्धा लागू आहे आणि 21 डिसेंबरला निवडणुकीचा रिझल्ट आहे, म्हणजेच आचारसंहिता सुद्धा 21 डिसेंबरला संपते आणि मग त्यानंतर पुढे म्हणजे डिसेंबरच्या अखेरीपर्यंत संपूर्ण शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हा जो 29,000 कोटींचं पॅकेज हे मंजूर करण्यात आलेलं आहे, तर ते पात्र जिल्ह्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. आता ताई, तुम्ही जो सुरुवातीला प्रश्न विचारलेला आहे की शेतकऱ्यांना काही महत्त्वपूर्ण अशी कामे करावी लागणार का? तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळाली असेल, त्यानंतर जे रब्बीचं अनुदान हेक्टरी 10,000 रुपये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलं राज्य शासनाच्या माध्यमातून, तेही जर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेलं असेल तर मात्र तुम्हाला काहीही काम करण्याची गरज नाहीये.
हम्म, हम्म.
कारण जे शेतकरी बांधव अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी रब्बीच्या अनुदानासाठी पात्र ठरलेले आहे ते संपूर्ण शेतकरी बांधव हे या केंद्राकडून जी आता पुन्हा एकदा नव्याने डबल अनुदान 29,000 कोटींचं जे मंजूर झालेलं आहे त्यासाठी सुद्धा पात्र असणार आहे. म्हणजे तुमच्या जिल्हा न्याय किंवा तालुका न्याय ज्या याद्या अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या जाहीर झालेल्या आहेत ना, त्या संपूर्ण याद्या पुन्हा एकदा आता या 29,000 कोटी रुपयांसाठी वापरल्या जाणार आहेत. म्हणजे याद्या त्याच आहेत, शेतकरी बांधव तेच आहेत आणि जे लाभ मिळालेले शेतकरी बांधव आहेत त्याच लाभार्थी शेतकरी बांधवांना आता पुन्हा नव्याने हा सुद्धा लाभ भेटणार आहे. तर ताई धन्यवाद, तुम्ही अगदी शेतकऱ्यांना पडलेला महत्त्वपूर्ण असा प्रश्न आज विचारला, त्याबद्दल खरोखर धन्यवाद.
तुम्ही पण शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची माहिती दिली ताई, धन्यवाद.